मित्रांनो, मी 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 नेहमी म्हणत असतो की आपल्या अं, रायगडमधील एकमेव असं नंदी जो एका वर्षामध्ये ट्रिपल हिंदी केसरी. तर मित्रांनो, ट्रिपल हिंदी केसरी नाही तर नक्कीच आज चतुर्थ हिंदी केसरीचा मान पटकावला आपला हिंद केसरी वादल नंदीने. तर अं, आनंदाचं सर्वात प्रथम अभिनंदन तुम्हाला, कारण का आजचं नियोजन एकदम कडक होतं.
Thank you.
अं, काय बोलाल आजच्या नियोजनाबद्दल? कारण का एक अं, मुळशी आणि पुणे भागातला एक आपला नंदी, अं, एकदम टॉपचा नंदी आज आपल्या अं, वादल सोबत पळाला आणि नक्कीच हिंद केसरी किताबाचा मान मिळवला तुम्ही.
नाही, नक्कीच प्रत्येकाला म्हणजे समजला पैरा असा पुण्यातला गजा केला, बैल चांगला बोलतोय, पण अं, प्रत्येकाला अशी हे होती की चढीचा रान आहे, गाडी कशी पळेल, ताणमेल.
हम्म.
पण मला एक आ- आशा होती की गाडी इथे आपण फायनलला राहू. आणि या मैदानात एक विशेष आहे की या मैदानाला आम्हाला गुलाल नव्हता.
हा.
ॲक्च्युली चार वेळ झाल्या आम्हाला गुलालच नव्हता. पाच वेळे यावर्षी आम्हाला असंच इच्छा नव्हती की ॲक्च्युली मैदान कार्य, पण अ, हिंदकेसरी जेव्हा मद अ, मैदान पडलं तेव्हा आमच्या सर्व मुलांची इच्छा झाली की आपण या मैदानाला काही पण करून पडा पळायचं म्हणून. मग आम्ही तो नियोजन करून अ, गाडी पळवली आणि आज फायनलला गाडी राहून आम्ही चतुर्थ हिंदकेसरी झालो.
अं, नक्कीच नियोजनाचं काम म्हणजे तुमचं असतं, वैभव दादांचं असतं. कसं काय म्हणजे कॉन्टॅक्ट झाला किंवा पहिरा कसा काय झाला?
नाही, ही गाडी आमची शिरवलला त्यांच्या घरच्या मैदानाला पळणार होती, पण अ, पाऊस पडला त्याच्यामुळं गाडी पळवता आली नाही.
हम्म.
मग या हेच गाडी आमचा एक अ, विचार झाला की हीच गाडी आपण इथं पळवून बघावी आणि गाडीला गती लागेल, कारण तो बैल पण खालनं चांगल्या स्पीडचा आहे. आपल्या बैलाला खालनं स्पीडचा बैल असेल तर गाडी चांगली पळते ना. आज गट पण अंतरात झाला, सेमी तर अंतरातच झाली. चांगल्या गाड्या होत्या, त्यांना पण शुभेच्छा. सेमीला ज्या आमच्यासोबत गाड्या होत्या त्यांना, आणि आम्ही जिंकलो, आम्हाला खूप अ, खूप चांगलं वाटतं, म्हणजे आनंद वाटतोय.
नक्कीच आता, कारण का सेमी दोन मध्ये असे नामांकित असे नंदी होती जे अं, खरंच खूप सारा स्पीड लावतात आणि मस्त. पण अं, नक्कीच आपलं वादल बैल देखील अं, कमी नाही आहे, ते त्यांनी सिद्धी करून दाखवलं. कारण का तुम्ही मी नेहमी म्हणत असतो की बघा, रायगड मधला आपला एकमेव असा नंदी ठरला की ज्याने एका वर्षामध्ये चार वेळा हिंद केसरी किताब मिळवला. काय बोलता, कसं अभ- आज अभिमानाने तुमची छाती अं, फुलून आली आहे?
नाही, नक्कीच आज अ, तुम्ही प्रेक्षक बघितले असते, आज एक एवढ्या प्रेक्षकांच्या साक्षीने आपण अ, सेमी पास करून हिंदकेसरीचा मान पटकावतोय आणि खूप अभिमान वाटतोय, कारण आज आपण पनवेलवरनं येणार आणि एवढ्या मोठ्या मैदानाला हिंदकेसरी होण्याचा मान मिळवायचा, आणि मैदान पण मोठं आहे आणि त्या लेवलच्या मैदानात मध्ये आपण फायनलला राहायचं आणि आज अ, चतुर्थ हिंदकेसरी होण्याचा मान आम्हाला मिळाला, खूप आनंद आहे. सर्व पोरं खुश आहेत.
दादा, अं, बघा, बिनजोडला पण केलं आणि घाटावरती पण केलं, प्रत्येक नंदीला जमत नाही, पण आपला वादळ मी नेहमी म्हणत असतो की वादलला जमतं. कसं काय?
ते आमचं गाणेच आहे ना, जे कोणाला जमणार नाही ते आम्ही करून दाखवतोय.
हो, नक्कीच.
तसंच आहे, अं, त्याच्यामुळं आम्ही मुंबईला पण बोलतो, इथे पण बोलतोय. आम्हाला असं नाही की मुंबईचं रान असं पाहिजे की घाटावरचं रान असं पाहिजे. आम्ही प्रत्येक मैदानाला बोलतो, प्रत्येक बैलासोबत पळतोय, असं काही नाही.
तर नक्कीच आनंदाचा बोललं ना, जे जे कोणाला ज- जे जे बोलत होते जमलं जमणार नाही, त्याला करून दाखवलं.
जे जे बोलतो ते जमणार नाही.
आनंदाचं गाणी आणि नक्कीच आपला.
वादळ बैल करून दाखवतोय. अं, नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देईन तुम्हाला आणि असाच आपला जो अं, रायगड ठाण्याचा किंवा आपल्या एरियाचा असाच नाव उंचवत राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना देईन. जाता ते एवढे विचार ही तुमच्या सभोवताली ही अं, मित्रमंडळी असेल त्यांच्याबद्दल काय सांगाल? बघा ए- एवढी सगळी आहेत वरती टेम्पोवरनं पण आस्वाद घेत आहेत, म्हणजे एक नाद टिकवतायत आणि तुमच्या सोबत तुम्हाला साथ देत आहेत.
नाही नाही, मित्रमंडळी याच्यातला मित्र कोणच नाही, हे सर्व भाऊ आहेत आमचे.
हम्म.
कारण सर्व भाऊबंधांचेच आमचा हा खेळ आहे. आमच्यात या लेवलचीच पोरं असतात. तू बघतोय पण पण प्रत्येक मैदानात आमच्यात वयस्कर असं कोणच नाही, या लेवलचीच पोरं असतात. आणि प्रत्येकजण आम्हाला तेच सांगतात का तुमचा ग्रुप सगळा यंग पोरांचाच ग्रुप आहे, मोठा कोण आहे. पण कसं आहे माहिती आहे का, आमचं सर्वांचं भावांचं एकमेकाशी जमतंय, चांगलं हे जुळतंय. आणि वैभवचं ना माझं आणि सर्वेचं जो काही मत होईल तर हे लोकांना मान्य असतं. त्याच्यामुळं आम्ही जो काही निर्णय घेतो यांना मान्य, त्याच्यामुळं चांगला सोयीस्कर चालते. आणि या लोकांच्या सोबतीमुळंच आज आम्ही एवढं मोठं यश संपादित करतोय.
नक्कीच आपला ड्रायव्हर बद्दल बोला, कारण का नेहमी आपल्या गाडीवर ड्रायव्हर असतात. अं, अटील दादा, अं, अटील दादांबद्दल काय बोलाल?
आटील ड्रायव्हर.
कारण का नेहमी अं, गाडी म्हणजे एकदम जोरात मारत असतात आणि जीवाचं रान करून गाडी पळवतात.
नाही, आटीला शांत आणि संयमी आहे. कधी कधी पिसलतो पण शांत आहे. पण त्याला म्हणजे बाकी हे गर्व वगैरे नाही. बाकी ड्रायव्हरांचा कसं असतं, थोडा एक दोन गाड्या मारल्या का थोडा हवेत जायचा, असं कधीच नाही. म्हणजे त्याच्याकडनं आम्हाला असं कधीच जाणवलं नाही की तो एक दोन गाड्या मारल्या हवेत गेले. आमच्यासोबत एकदम रिलेशन चांगले असतात. म्हणजे आम्ही पण त्याला त्यांना आहोजाहोनीच रिलेशनमध्ये आणि ते पण आम्हाला आहोजाहोनीच करतात.
बरोबर.
पण आणि असं नाही की आमचा बैल इकडे आहे किंवा त्यांचा बैल. आज आम्ही जेव्हा मुंबईला असला की आमचा असला, इकडे असला तर आम्ही डायरेक्ट सांगतो का तुमचा बैल आहे. असं नाही करत का आमचे बैल सांभाळण्याला दिलाय, असं आम्ही अजूनपर्यंत कधी बोलणार नाही. आतील त्यांचा बैल असंच सांगतो आम्ही प्रत्येक वेळी.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन. थोड्या वेळानंतर पुन्हा एकदा आपण बातचीत करू. शुभेच्छा देतो तुम्हाला फायनल साठी. नक्कीच आत गुलाल तर भेटलाय, नक्कीच एक नंबर का व्हावा अशी आमची पण इच्छा आहे. तर बघूया, महादेवाचा आशीर्वाद आणि ए- एवढ्या सर्वांचा प्रेम जर असला ना तर नक्कीच आपला वादल अं, चतुर्थ हिंदी केसरी तर झालाय, पण नक्कीच एक नंबरचा मानकरी व्हावा.
नक्की बघू, प्रयत्न तर करू. रंगदेवता आहे, काय सांग होईल सांगू शकत नाही. पहिल्यांदा बोलून नाही दाखवायचं, झाल्यावर करून सांगायचं का आम्ही हे केलं म्हणून. पहिल्यांदा बोलून दाखवायचं ना नंतर मग असा करा, त्याच्यापेक्षा आपण करायचं नाही नंतर दाखवायचं असं आहे. त्याच्यामुळं जे काय होईल, खेळ आहे, खेळात हारजीत होते. पण ठीक आहे, आम्हाला आज सेमी पास झालो, आम्ही चतुर्थ हिंदकेसरीचा मानकरी झालो, खूप छान वाटतंय. फायनल काय आपण आज उद्या एक नंबर दोन नंबर आम आपल्या होतच राहतात, पण हा मान पटकवण्यासाठी आयुष्य जातात. काही काही त्यांचे या बैलगाडी क्षेत्रात आयुष्य जातात. पण एक आमचं भाग्य चांगलं आहे की आम्ही एका वर्षात चतुर्थ हिंदकेसरी, मी चार वेळा हिंदकेसरी, एक वेळा मान भारत केसरी झालो. आणि आता एक रायगडमध्ये बायकर बायकर मॅन आपण बोलतोय, तसा बायकर किंग म्हणून वादलचं नाव आहे. सहा बाईक तीन महि तीन महिन्यातच सहा बाईक आज त्याच्या नावावर आहेत.
नक्कीच मित्रांनो, नक्कीच अं, म्हणजे क्रिकेटमध्ये.
जसं आपला केतन म्हात्रे बायकर मॅन आहे ना, तसंच आपला अं, बैलगाडामध्ये वादल देखील आहे, की ज्याने सहा बाईक मिळवल्यात फक्त तीन महिन्यामध्ये.
तीन
खूप साऱ्या शुभेच्छा असतील वादलला, तसेच आनंद दादाला, वैभव दादाला, कारण का त्यांचं नियोजन एकदम भारी असतं. मित्रांनो, अं, हे हे दोघे जे लीडर आहेत ना, वैभव दादा, आनंद दादा, स्वतःचा बिझनेस सांभाळून हा नाद टिकवत आहे. असं नाही की यंग पोरं घेऊन बिझनेस म्हणजे बैलगाडा करतात. नाद टिकून अं, जो आपला बैलगाडा तसेच बिझनेस करणं खूप मोठं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. अं, चालू आहे कड आहे का? धन्यवाद Suraj datilkar आणि अ, काव्य मधुराज की आपण एवढ्या गर्दीमधून आम्हाला शोधत आलेत आणि आपली आमची मुलाखत घेतली आणि आज आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवाल की चतुर्थ हिंदकेसरी झालो. खूप छान वाटतंय आणि तुमचा पण आम्हाला अभिमान वाटतंय. आज रायगडवरनं तुम्ही येता आणि आमची मुलाखती घेता, कारण कसं आहे, आपल्या माणसाला शोधत आपलाच माणूस येतो.
शंभर टक्के.
कारण आज आम्ही एवढे टॉप एक नंबर दोन नंबर करतो, कधी म्हणजे असं आम्ही मुलाखतीचं थांबत नाही, पण आपली मुंबईचा माणूस दिसेल ना तर माणूस हक्काने येतोय.
हम्म.
बाहेरचं कसं होतंय, विचारपूर्वक येतोय, म्हणजे घ्यायची की नाही घ्यायची, आणि ह्या गोष्टी झाल्यात म्हणून आम्ही बोललो.
मित्रांनो मित्रांनो अख्खी दिवसाचा थकवा नाही आनंद दादाच्या चेहऱ्यावर हसू बघून माझा गेला, कारण का अख्खा दिवस तुम्हाला माहित आहे एकदम बरोबर नव्हता गेला. न- नक्कीच दादाचा हसू आणि आपल्या वादलचा हिंद केसरीचा किताब आम्हाला खूप छान वाटलं. Thank you, thank you बाई.
Thank you. तेवढ्या.